दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या मान्यता असलेल्या वर्ल्ड आणि आशियन कराटे फेडरेशनतर्फे ताशकंद, उझबेकिस्तान येथे नुकत्याच पार पडलेल्या आशियाई कराटे स्पर्धेत ऐतिहासिक कांस्य पदक जिंकलेल्या भुवनेश्वरी संगीता सुरेश जाधव हिचा भव्य नागरी सत्कार सोहळा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या शुभहस्ते सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी बोलताना पोलीस आयुक्तांनी भरभरून प्रशंसा करत भुवनेश्वरीला एशियन गेम्ससाठी शुभेच्छा दिल्या आणि सोलापूर विद्यापीठासह वैयक्तिक सर्व सहयोग देण्याची खात्री दिली. क्रीडाधिकारी नरेंद्र पवार यांनी भुवनेश्वरीच्या क्रीडा कौशल्याचं कौतुक करत शासकीय नियमानुसार सर्व मदत करणार असल्याचं यावेळी सांगितलं. संयोजन समितीतर्फे ओम भैया दरक यांनी स्वागत केलं. आई संगीता सुरेश जाधव यांनी प्रास्ताविक करताना स्कूल आणि युनिव्हर्सिटी गेम्स, नॅशनल, एशियन गेम्समधील कराटेची सद्यस्थिती तसंच भविष्यातील संधीचाही उहापोह यावेळी केला. सिनेट सदस्य प्राध्यापक सचिन गायकवाड यांनी विद्यापीठ स्तरावरील कराटेची अंतर्भूतता आणि भुवनेश्वरीच्या माध्यमातून विद्यापीठाच्या कराटे खेळाडूंना मिळणारी संधी यानिमित्त व्यक्त केली. या प्रसंगी संस्कृती प्रतिष्ठानच्या माया गांधी, चंदा पाटील, आशा ठकराल, क्रीडा शिक्षक संघटनेचे सुहास छंचुरे, उज्ज्वल मलजी, वसपटे पाटील तसंच गटशिक्षणाधिकारी जमादार, रुद्रचे आकाश झळके नवरू, शिवलीला स्पोर्ट्सचे शिवशरण आणि स्वामी, ओकी नावाचे प्रभू, माजी उपक्रीडाधिकारी सत्येन जाधव, एसईएसच्या नागणसुरे यांच्या वतीनंही भुवनेश्वरीचा सत्कार करण्यात आला. रुद्र अकॅडमीचे पालक प्रतिनिधी साईनाथ यादव यांनी या कार्यक्रमात आभार मानले.
मनूच्या जन्मदिवशी मी होतो. जन्म जेव्हा झाला तेव्हा सरांनी सांगितलं होतं मला. त्या मनूनी आज संपूर्ण भारताचं नाव सगळ्या जगामध्ये अशी या खेळांनी उपस्थित केलं. खूप आनंदाची गोष्ट आहे. आपण खूप जोरदार टाळ्या वाजवू आणि मनूला त्याचं अभिनंदन करूया. आपण टाळ्या कशा वाजवू?
तर सहस्त्रार्जुन प्रशालेचे मोरेश्वर काटवे यांनी सूत्रसंचालन केलं. या सोहळ्यात रुद्र अकादमी आणि नेहरू क्रीडांगणचे खेळाडू, पालक, क्रीडा शिक्षक, शिक्षण संस्था प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी जास्त करून दाखवू शकते, त्यामुळं माझ्याकडून काही चूक झाली तर ती इग्नोर करावी. आपल्याला इथं येऊन तासभर झालेला आहे आणि माझ्यासमोर बसलेली 80% जनता ॲथलीट आहे आणि मला माहिती आहे ॲथलीट्सना ऐकायला आवडत नाही, त्यामुळं मी खूप रुंद त्या गोष्टीला करणार नाही आहे. इथं उपस्थित सगळे मान्यवर, सगळे क्रीडा प्रकारांचे चीफ्स, सगळ्या प्रकारचे athlete, thank you so much. माझ्यासाठी इथे आलात, माझ्या मावशा माझ्यासाठी इथे आलात आणि मला चिअरअप करताय. मी आज फक्त इथे एवढीच बोलू इच्छिते. माझे गुरु आचार्य गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने भारताला आपल्याला पूर्ण जगाच्या नक्षावर एक स्ट्रॉंग कंट्री म्हणून दाखवायचंय. ही जी जिद्द लहानपणी माझ्या मनात होती ती मी या कराटेच्या माध्यमातून पूर्ण करतीये आणि त्याच्यासाठी माझे कोच कीर्तन कोंद्रू, माझी आई संगीता, माझे वडील, तुम्ही सर्व, या सगळ्यांचे मला ब्लेसिंग्स उपलब्ध आहेत. यासाठी मी तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद मानते. एशियन चॅम्पियनशिपमध्ये माझ्या या मेडलमुळं मी एशियन गेम्स जे पुढच्या वर्षी होणार आहेत जपानमध्ये, त्याच्यासाठी क्वालिफाय केलंय आणि मी तुम्हाला आश्वासन देते की पुढच्या एक वर्षामध्ये वाटेल ती मेहनत करायला लावली तरी मी ती करणार आहे आणि यावर्षी जे आपल्याला ब्रॉन्झ मेडल आलंय त्याचा रंग बदलून त्याला सुवर्णाचं करण्यासाठी मी पूर्ण प्रयत्नबद्ध राहणार आहे. माझी आता ती 8 मिनिटाची जर्नी दाखवली तेव्हा मी स्वतः सुद्धा या जर्नीला विसरले होते. इतकी मी खुश आहे सध्या की कसं मी इथून चालू केलं, कसं मी सोलापुरातून बाहेर गेले शिकण्याकरता, हैदराबादमध्ये राहिले, हैदराबादमधून बाहेर जाऊन स्पेनला गेले, मलेशियाला गेले, 42 देशांमध्ये फिरले, वेगवेगळ्या टुर्नामेंटला गेले, अनेक टुर्नामेंट पहिली राऊंड हारून आले, अनेक टुर्नामेंटला जाऊन वेटमुळे डिस्क्वालिफाय झाले कारण आपल्याला त्याचे नियम माहिती नव्हते. कितीतरी कितीतरी टुर्नामेंट खेळत, कितीतरी चॅम्पियनशिपमध्ये फर्स्ट राऊंड हारत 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 आज सेमीफायनलला पोहोचलेली भारताची पहिली झाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.